हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या न एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला दिवस छान सुखा समाधानाचे जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज नर्सरीमधून खूप छान छान झाडं आणलेले आहे, ते बघूया. आता बघितलेलं त्या झाडाला खूप छान छोटे छोटे फुलं येतात आणि हे झाड छोटंसं आहे चिक्कूचं, त्याला चिक्कू पण लागलेला आहे आणि फुलं पण खूप आलेले आहे, कळ्या पण आलेल्या आहे. हे आहे मोगऱ्याचं, मोगऱ्याला पण खूप कळ्या आलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. गुलाबाचे पण खूप झाडं आणलेले आहे. हे व्हाईट कलरचं आहे आणि दोन झाड एकत्रच लावलेले आहे त्यांनी नर्सरीवाल्यांनी, तर त्यामुळं खूपच छान दिसतात दोन कलर एकत्र. बघितल्यानंतर असं वाटते एका झाडाला दोन कलरचे फुलं आलेले आहे, खूप छान दिसतात, कळ्या पण खूप आलेल्या आहे. त्यानंतर हा दुसरा गुलाब आहे, याचं पण डार्क कलर आहे, खूप कळ्या पण आलेल्या आहे त्याला. बघा किती छान फुल दिसत आहे. त्यानंतर आता आपण दुसरा गुलाब बघूया. या गुलाबाला खरोखरच दोन शेड आहे, गुलाबी पण दिसते आणि डार्क लाल पण दिसते. किती छान कलर दिसत आहे. हे कुबेरचं प्लॅन म्हणून ओळखलं जातात. नर्सरीवाल्याला जर विचारलं तर ते बरोबर आपल्याला काढून देतात. हे घरात ठेवल्याने खूप छान असते. हे शोचं आहे आणि हा दुसरा फेंट गुलाबी आहे, याला पण खूप कळ्या आलेल्या आहे. या गुलाबाच्या एकाच फुलाला दोन कलर आहे, पिवळा आणि ऑरेंज असं मिक्स कलर आहे, त्यामुळे खूप छान दिसते ते पण. हे तुळस आहे, हिरवीगार तुळस आहे. त्यानंतर इकडं दुसरे प्लांट लावलेले आहे, शोचे आहे, तुम्ही पाहू शकता, खूप छान दिसतात. घरात मी छोटंसं गार्डन तयार केलेलं आहे. तुम्हाला झाडे लावायची आवड असेल तर तुम्ही छोटंसं गार्डन तयार करू शकता घरच्या घरी. हे सगळे झाडं मी नवीन कुंड्या आणून त्यात लावून घेणार आहे. ते कुंड्या कशा आणणार ते पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओ दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.